महाडिकांच्या पायाखालची वाळू सरकत असल्यानं ते बेताल वक्तव्य करतायत. मात्र कोण कोणाला पाडायचे हे जनता ठरवत असते. जिल्ह्यातील राजकारणात ज्यांनी भेसळ केली त्या प्रवृत्तीला निवडणुकीत पराभूत करण्याचं जनतेनं ठरवलंय, असं प्रतिपादन आमदार चंद्रदीप नरके यांनी केलंय. प्राध्यापक संजय मंडलिक यांच्या प्रचारार्थ करवीर तालुक्यातील वडणगे इथं आयोजित सभेत ते बोलत होते.
शिवसेना, भाजप आणि मित्रपक्षाचे उमेदवार प्राध्यापक संजय मंडलिक यांच्या प्रचारार्थ वडणगे इथं जाहीर सभा झाली. या सभेत बोलताना आमदार चंद्रदीप नरके यांनी खुपिरे इथल्या महाडिक यांच्या वक्तव्याचा समाचार घेतला. पायाखालची वाळू सरकत असल्यानं ते बेताल वक्तव्य करतायत, मात्र कोण कोणाला पाडायचं हे जनताच ठरवत असते, अशा शब्दात आमदार नरके यांनी पलटवार केला. ग्रामीण भागाला वाळीत टाकण्याचं काम करणाऱ्या विद्यमान खासदारानं आई बहिणींना आमिष दाखवायला सुरुवात केली आहे. विकास कामं केली म्हणून मिरवणाऱ्यांना जनता आता थारा देणार नाही, असं प्राध्यापक संजय मंडलिक यांनी सांगितलं. यावेळी जिल्हाप्रमुख संजय पवार, महिला जिल्हाप्रमुख शुभांगी पोवार, भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष संभाजी पाटील, दलित महासंघाचे गौतम कांबळे, जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष सर्जेराव पाटील, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य SR Patil, शेतकरी संघटनेचे हंबीरराव पाटील, भाजपचे नंदकुमार पोवार आदींची भाषणं झाली. सभेला अजित नरके, पंचायत समिती सदस्य चंद्रकांत पाटील, पंचायत समिती सदस्य इंद्रजित पाटील, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य बाजीराव पाटील, संपर्क प्रमुख रघुनाथ खडके, सुनील पोवार, रमेश कुंभार, सरदार मिसाळ, संजय देवणे यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.